मित्रांनो, आज अर्धापूर बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, हे कसं आहे तू जोड दाताला?
हे सहा सहा दादा.
सहा सहा दात. काय किंमत सांगितली?
याची 1.5 लाख सांगितले बघा.
1.5 लाख रुपये किंमत सांगायले. दाताला सहा सहा दातात. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या क्वालिटीमध्ये आहेत जनावर. कामाची फुल गॅरंटी.
हा, फुल फुल गॅरंटी लावून देतो.
हे सिंगलची काय सांगायला?
याचे 70,000.
70,000 रुपये सांगायला. हे दाताला?
सहा दात आहे.
पलीकडे जोडी?
ते आपले, ते बी आहेत आपले. साची वाढ, साची वाढ. नाही.
या जोडीत काय सांगायला?
याचे 1.40.
1,40,000 रुपये सांगायला. झाले, संपले इथवरच आहे.
हा, पाच राहिले.
पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोड आहे. एकदम सारखा मोठ्या गिट्यामध्ये मजबूत असणारा जोड आहे. 1,40,000 रुपये किंमत सांगाले. दादा, हे कधी आले दाताला? सहा दातात. नेटके जात, दाताला जुडं खात. 1,40,000 रुपये किंमत सांगाले. कामाची फुल गॅरंटी, उमाट्या चालणार.
गॅरंटी.
बर. काय मित्रांनो, अशा क्वालिटी जोड आहे, सोडून दाखवत आहेत.
रे.
कोणाला घ्यायचं असेल तर दादा, मोबाईल नंबर सांगा.
आणि पुरे बात कुठे आहे ना तुम्ही?
हा,
8483.
8483.
97.
97.
02.
02.
17.
17. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा, जमून देताल ना कमी रमी आता.
हा.
ते बी कामाला लावून देत, काय टेन्शन नाही.
बर, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे देते 2 रोज, काय हरकत नाही.
बर.
रुपावर बैल देतो, रुपावर.
पहा मित्रांनो, अशा क्वालिटी जनावर आहेत. मापाला, उंचीला, पुट्याला एकदम चांगले आहेत जनावर. ते पाठीमागून दाखवतो.
हा, दाखवा.
पहा मित्रांनो, ह्याचे 70,000 रुपये सांगाले सिंगलचे, पाठीमागून पहा. आणि ह्या जोडीचे 1.5 लाख रुपये सांगाले. बा, पाठीमागून जोड आहे. कोणाला घ्यायचं असेल तर नंबरवर संपर्क करू शकता. दादा, काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची 1.10.
1,10,000 रुपये सांगाले. दाताला कसे आहात?
6-6 हजार.
पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे हात, उंचीला पण सहा सहा जात हात. 1,10,000 रुपये किंमत सांगाले. पुट्या गिट्यात एकदम मजबूत हात जनावर. पहा, पाठीमागून अशाच जनावर, पायालाही चांगले आहेत. कामाची फुल गॅरंटी. बर बर, एका रुपावर खात्रीनं देणार पैसे, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे.
मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
74.
74.
6453.
6453. मारा, बशा, घुऱ्या, झुल्या सगळी गॅरंटी.
सगळी सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी फुल.
चालते चालते. चॅनलच्या माध्यमातून आलं तर गिऱ्हाईक जमून देसाल.
हा, काय हरकत नाही.
ठीक आहे.
100%.
कुठला होई जोड?
हे कारवाडी.
हा, कुठे येते?
कारवाडी. इथं पारडी, शनी पारडी.
पारडी जवळ कारवाडीचे. दाताला कसे आहात?
दोन दोन तास.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, त्याला जवळ करता काय दोन्हीला?
सारख्या उंचीचे लाल कंधारमध्ये जोड आहे, दोन दोन दात. दादा, काय किंमत सांगितली?
1,10,000.
1,10,000 रुपये सांगायले. कामाला धरलेत काय? कोणा कोणा कामाला?
आपलं ते हे करतात आहो.
आवताला धरलेत. हा, उमाट्या नाही, पायट्या आवताला दगड ठेवून चालतात समजा.
वाट्या नाही तर.
पहा मित्रांनो, त्याला जरा बरोबर हा नाही की बरोबर उभं करा. पाया गेला.
ते उडत ते पलीकडला.
हा, चांगल्यात पाया गेला. समान उंचीचे हात. पहा मित्रांनो, गोरे, दोन दोन दात हात, लाल कंधारमध्ये. 1,10,000 रुपये किंमत सांगायली. दादा, माऱ्या बशा घुरा बारा बट्टा सगळी गॅरंटी.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
मोबाईल नंबर सांग.
87.
87.
88.
88.
16.
16.
81.
81.
46.
46. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल का? मित्रांनो, अर्धापूर बाजारमध्ये लाल कंधार गोरा आहे. दादा, काय किंमत सांगितली याची?
50 सांगितलं आता.
50,000 रुपये सांगायले. अवदात आहे, लागूनला निस्वल आहे का?
नाही नाही.
नाही, अजून निस्वल नाही. किंमत जरा जास्त व्हायली का?
वागा की.
बरं, भाग आहेत नाही, आपण यूट्यूबला टाकायला. शांत आहे की?
हो, शांत बिलकुल.
पेटील नसेल, कशाला लावलं काय?
लावलं गाडीला.
गाडीला लावलंय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तुला सांग रे भाऊ. सांग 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 सांग.
यूट्यूब चॅनल आहे आपलं.
हो.
9356393827. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
बिलकुल बिलकुल देतो.
हां, ठीक आहे.
हो.